राम राम शेतकरी मित्रांनो, अवनी ऍग्रो इंडस्ट्रीज ठोंबरे पाटील या युट्यूब चॅनलवरती पुन्हा तुमचं सहर्ष स्वागत आहे. मी तुमचा मित्र गोपाल ठोंबरे पाटील. शेतकरी मित्रांनो, आपले चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला प्रेस करून घ्या, म्हणजेच नवनवीन अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. शेतकरी मित्रांनो, कालच आपण व्हिडिओ टाकला होता टोकन यंत्राचा. टोकन यंत्राचे आपण अनबॉक्सिंग केलेलं आहे आणि आपण त्याचा सोयाबीनवरती डेमो घेतलेला आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला दहा भिंगरे येतात. याची क्वालिटी एकदम चांगली आहे. याच्यावरती तुम्ही उभा जरी राहिले तरी हे तुटणार नाही, फुटणार नाही, काहीच होणार नाही. शेतकरी मित्रांनो, याला बघू शकता तुम्ही, आपण कोळघरच्या शेतकऱ्याला दिलेला आहे. स्वतः ते पण उभा आहे आणि मी पण उभा राहतो त्याच्यावरती. याला कुठल्याही प्रकारचं तुट फूट काही होत नाही या टोकन यंत्राला. म्हणजे याची क्वालिटी अशी आहे, आम्ही दोघं, माझं वजन ऐंशी किलो वाटत नाही पण आहे, तरी सुद्धा त्याला काही झालेलं नाहीये आणि क्वालिटी चांगली आहे. याचे त्याचे जे नोजल वापरलेले हे प्युअर स्टील मध्ये वापरलेले आहे. आणि याच्यासोबत दहा तुम्हाला भिंगरे येतात, दहा भिंगरे आणि पाठीमागचा जो रोलर आहे, पाठीमाग आपण जे टोकन यंत्र आणले होते त्याच्यापेक्षा हा जो रोलर दिलेला आहे हा मोठा आहे. म्हणजे याच्या सहाय्याने आपल्याला माग पीक झाकण्यात मदत होते आणि चालायला पण एकदम चांगला आहे. आता याची जी सेटिंग आहे तुम्हाला थोडक्यात सांगून देतो. याला जर तुम्हाला कमी जास्त करायचं असलं, हे आता हे ही जी साईज आहे समजा सहा इंचावरती लागवड झालेली आहे, पण याच्यामध्ये तुम्हाला जर अंतर वाढवायचं असलं तर याच्यामध्ये इथं ऑप्शन दिलेला आहे. हे दोन नटं खोलावं लागतात. दोन नटं खोलले की आतमध्ये जे याला स्क्रू फिट केलेले आहे, हा स्क्रू जर काढला तुम्ही तर याचा ऑपरेटिंग याच ऑपरेट होतं, परंतु याच्यामधून दाणा बाहेर येत नाही. म्हणजे आपल्याला कितीही अंतर ऍडजस्टमेंट करायची असली तर एकदम सोपी पद्धत आहे. याला खोल फिटिंग करायची काही गरज नाही. जसं तुम्ही बॉक्स पॅकिंग न्यायचं, बॉक्स पॅकिंग नेल्यानंतर फक्त तुम्हाला ही दांडी आणि पाठीमागचं रोलर फिट करावं लागतं. बाकी सगळे ऍडजस्टमेंट त्याच्यामध्ये एकदम इझी प्रकारे केलेले आहे. आणि ही कंपनी सुद्धा चांगली आहे, राधिका कंपनीचे हे टोकन यंत्र आहे. याची किंमत आपण ओपन केलेली आहे. फायनल फिक्स रेट असतात आपल्याकडे, रेटमधली कुठलीही तडजोड होत नाही. सहा हजार रुपये या टोकन यंत्राची आपण किंमत ठेवलेली आहे. जर तुम्ही बॉक्स पॅकिंग नेला तर. आणि तुम्ही जर म्हटले की इथं असेंबल वगैरे करून दाखवा किंवा असेंबल करून द्या, तर मुलगा आपल्याकडे तीनशे रुपये घेतो असेंब्लीचे, तुम्हाला ते तीनशे रुपये एक्स्ट्राचे द्यावे लागतील. तर लवकरात लवकर या. याचा तुम्हाला थोडक्यात डेमो दाखवतो, आपण आता चालून बघणार आहे याला. आणि हे टोकन यंत्र आपल्या अवनी ॲग्रोच्या तिन्ही शाखेवरती उपलब्ध आहे. किंमत फक्त सहा हजार रुपये ठेवलेली आहे. क्वालिटी चांगली. दोन माणसं आम्ही उभं राहिलो, चार माणसं उभं राहिले तरी मोडणार नाही, पण त्याच्यावर जागा नाही उभा राहायला. चला तर आता चालू करूया आपण. कोळघरचे शेतकरी आहे बाळूदाजी इंगळे, नरसिंग भाऊ आणि आमचे अशोकदाजी. आडवा उभा आडवा उभा. आम्ही हे दीड फुटावरती अंतर केलेलं आहे. तर इथं एक दाणा पडला, त्याच्यानंतर हे दोन बंद राहिले आणि तिसरा इथं दाणा पडलेला आहे. म्हणजे परत इथं हे दोन त्याचे जे दात्रे ते बंद झाले आणि तिसरा दाणा पडलेला आहे. कारण की त्यांच्याकडे काळीची जमीन असल्यामुळे त्यांच्याकडे काळीची जमीन असल्यामुळे त्यांना अंतर हे जास्त अंतरावर पाहिजे होतं. तर आपण त्यांना हे दीड फुटावरती सेटिंग करून दिलेली आहे. त्यांच्याकडून आपण कपाशीची सेटिंग करून दिलेली आहे. दाजी आपले ते, पण दाजी घरी ते जेवून गेले तरी चालेल, पण इथं तीनशे रुपये त्यांनी एक्स्ट्रा दिलेले आहे आपल्याला फिटिंगचे. तुम्हाला विनंती आहे, पाहुणे रावळे घरी या, जेवण करून जा. आणि सहा हजार रुपयाला टोकन यंत्र मिळणार आहे. लवकरात लवकर या, अवनी ॲग्रोला भेट द्या. धन्यवाद.
क्वालिटी विचारू आपण त्यांना आणि कसं वाटलं आमची सर्व्हिस. गंज बेजार झालो आम्ही फिट करायला पहिलं होतं तर.
एक नंबर आहे.
अं, दाजी, कसं चाललं आता हे टोकन यंत्र आपण?
एक नंबर आहे चालवायला, यंत्राची क्वालिटी चांगली आहे.
क्वालिटी बी चांगली. तुम्ही उभा राहिले याच्यावर.
उभा राहिला, दोन माणसं उभा राहिला तरी काही होत नाही. चालवायला एकदम सोपं आहे.
अं, नरसिंग भाऊ, केवढ्यामध्ये घेतलं तुम्ही?
सहा हजार रुपये फक्त आणि फक्त.
सहा हजार रुपये आहे फक्त आणि फक्त सहा हजार रुपयामध्ये दिलं. प्रॉब्लेम असं झालेला आहे, मग आपल्याला मजूर मिळत नाहीये. अं, मजुराला जर अं, रोजंदारीने न्यायचं तर ते म्हणते आम्ही एवढे दोन बॅगी लावू, पाचशे रुपये घेऊ मोकळे. तर अं, तुम्ही हे टोकन यंत्र न्या आणि वर्षानुवर्ष याचा वापर करा मजुरापासून आणि कमी टायमामध्ये जास्त एक शेतकरी एका दिवसामध्ये चार एकर पर्यंत शेती लावू शकतो, म्हणजे सरकीची लागवड करू शकतो. आणि हे ऑल इन वन सीडर आहे, याच्यावरती तुम्ही सर्व प्रकारचे पिके पण अं, लावू शकता. म्हणजे जसं की अं, मका झाली, सोयाबीन झाली, तूर, मूग, उडीद, भुईमुग सगळे याच्यावरती लागवड होते. लवकरात लवकर या, आपल्या अवनी ॲग्रोच्या तिन्ही शाखेवरती माल उपलब्ध आहे. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय श्रीराम, धन्यवाद.